सापडला. सेवक पळत पळत आले, सरकार चोर सापडले, चोर सापडले. कुठून आले होते रे? अहो ते इथले नव्हतेच, ते स्वर्गातल्या इंद्राचे सेवक होते. रोज वरून विमानानं यायचे, वरच्यावर आपले फुलं तोडून निघून जायचे, पण आज विमान बंद पडलं म्हणून आज सापडले. चोर सापडले आणि राजा रुक्मांगद तिथं आले. राजाला दुःख नाही झालं, माझी फुलं चोरीला जातात. राजाला आनंदच झाला, माझ्या पट्ट्याच्या बगीच्यातील फुलं स्वर्गातल्या इंद्राच्या दरबारी न्यावे अशी माझी बाग. आनंद झाला त्याला. आणि आता ते स्वर्गातल्या इंद्राचे सेवक म्हणाले, आता काय करायचं? विमान बंद पडलं, विमान बंद पडलं. नाही, उपाय आहे, उपाय आहे. ते सेवक म्हणाले स्वर्गातले, आम्ही स्वर्गात देवाच्या तोंडून ऐकलंय की आज एकादशी आहे आणि एकादशीच्या दिवशी जो कोणी उपवाशी असल त्याच्या हाताच्या स्पर्शानं बंद पडलेलं विमान चालू होतं. आता बघितलं, कोणी उपवाशी आहे का, उपवाशी आहे का? कोणीच उपवाशी सापडणार. सगळे दुपारी दोन वाजले होते, दुपारचं जेवण फुल आराम, कोणीच नाही उपवाशी. राजालाच माहिती नव्हतं एकादशी काय भानगड आहे, तर प्रजेला काय कळणार? राजा तशी प्रजा. मग दवंडी पेटवावं लागली गावामध्ये, ऐका हो ऐका, आज एकादशी आहे आणि आजच्या दिवशी जो कोणी उपवाशी असेल त्याच्या हाताच्या स्पर्शानं विमान उडणार आहे आणि विमान उड्डाण झालं म्हणजे राजा रुक्मांगद त्याला पाच गावं बक्षीस देणार आहे. ओ दवंडी दिली, तरी कोणीच उपवाशी सापडलं. ते दवंडीवाले एका झोपड्या पुढून चालले होते आणि त्या झोपड्या पुढे एक आजीबाई बसली होती. आणि आता आपल्याला माहितीये, म्हातारे माणसं जरा कानामध्ये फेल असतात. तिनं असा हात केला, यांना वाटलं ही उपवाशी आहे. जवळ आले, काय आजीबाई उपवाशी आहात का तुम्ही? ती म्हणली, हे काय वाजवायला तुम्ही काय? त्यांनी सांगितलं, म्हणले जो कोणी उपवाशी असल त्याच्या हात लागला तरी विमान उडणार आहे आणि विमान उडलं म्हणजे त्याला राजा पाच गाव बक्षीस देणार आहे. आहे का तुम्ही उपवाशी? म्हातारी उभीच झाली. आहे का तुम्ही उपवाशी? ती म्हणली मी नाही. मग उभ्या का झालात? माझी सून आहे म्हणली.
एकादशीचं व्रत धरलं काय होती ना? नाही म्हणली, लेकानं सकाळी हाणलं, त्याच्यानं ती रुसली आणि तिनं सकाळपासून काहीच खाल्लं नाही. मग आता सेवकाला आनंद झाला. ते म्हणले चला विमानाला हात लावायला. नाही येणार, यायला तयार नाही, रुसली होती रुसूबाई रुसू. मग आता म्हातारीनं सल्ला दिला. ती म्हणली दादा ही एवढी नीट असती तर सकाळी हाणली असती का? नाही येणार. मग आता काय करावं लागल? आता लेकाला बोलवून घ्या. तो कुठं गेलाय? ऊस तोडायला गेला अमक्या अमक्याच्या शेतात. त्याला बोलवाय गेले सेवक. चला हो म्हणले, तुमचं भाग्य उदयाला आलं, तुमच्या बायकोच्या हातानं विमान उडणार आहे. विमान उडलं म्हणजे राजा तुम्हाला पाच गाव बक्षीस देणार आहे, चला. आता याला माहिती होतं, वलच्या वल लाकूड घेतलं. याला माहिती होतं आपली एकादश कशी येते. लाकूड घेतला, म्हणला चल. ती म्हणली नाही येणार, चल, नाही येणार. लाकूड उगारल्या बरोबर एकादशी स्टँडअप उभी झाली एकादशी. चल म्हणले आता राजाच्या दरबारात. दरबारात गेले, राजाला आनंद झाला. एका माऊलीनं माझी अब्रू राखली, काय पुण्यवान आहेस तू माऊली. ही सकाळी मारलेली. राजाला आनंद झाला आणि हे म्हणले लाव हात विमानाला. लावणार नाही, लाव हात, लावणार नाही. यानं लाकडाला हात लावल्याबरोबर तिनं विमानाला हात लावला, विमान गेलं उडून. पण राजाला एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला. राजाने काय केलं, माझी कीर्ती आता स्वर्गात जाईल, स्वर्गातल्या इंद्राला कळणार की राजा रुक्मांगदाच्या नगरात अशी माणसं आहेत की ज्यांच्या हाताच्या स्पर्शानं बंद झालेलं विमान चालू होतं. म्हणून यांनी दोघांची मिरवणूक काढली. मिरवणूक काढली गावामध्ये. आता नुसती एकादश कशी बसवायल, तिच्या मागे ते लाकूड बी बसवलं. निघाली मिरवणूक, असा सोहळा भव्य दिव्य. हिनं आता गप बसाव की नाही? ही म्हणली घ्या मजा मजा करून माझ्या बळावर, नाहीतर तुमच्या बापानं तरी बघला होता का असा सोहळा आपली एकादश. आता हे म्हणलं बस गप, म्हणलं बाता मारू नको उग, सकाळी हाणला नसतं तर तुला तरी बघाय भेटला असतं का?
आता राजानं विचार केला, एकादशीच्या दिवशी एक बाई उपवाशी राहिली आणि तिच्या हाताच्या स्पर्शानं बंद झालेलं विमान चालू होतं. एवढी सामर्थ्य, एवढी ताकद त्या एकादशीच्या व्रतात आहे. म्हणून राजानं गावात दवंडी पेटवली. ऐका हो ऐका, आजपासून येणारी प्रत्येक एकादशी सर्वांनी करायची हो. रुक्मांगद एकादशी नगरी नेली वैकुंठासी, नगरी नेली वैकुंठासी. एकादशीच्या सामर्थ्य एवढं होतं की रुक्मांगद राजानं सगळी नगरी वैकुंठाला नेली. विठाला विठाला.